धुळे जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. सोळा विषयांवर चर्चा तर सर्व विषय मंजूर. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे जिल्हा परिषदेची विशेष सर्वसाधारण सभा दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता कैलासवासी यशवंतराव सभागृहात सदर सर्वसाधारण सभा घेण्यात आली. या सभेत एकूण सोळा विषयांवर चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने पशुसंवर्धन विभाग, बांधकाम विभाग, आरोग्य विभाग, कृषी विभाग, शिक्षण विभाग आदी विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर दोन हजार तेवीस चोवीसचा वर्षाचा वार्षिक प्रशासन अहवालास मंजुरी देणे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष निवासस्थान भाडे मंजुरी देणे, दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सर्वसाधारण सभेचं जनसुविधा, नागरी सुविधा, तीर्थक्षेत्र योजना आराखडा ग्रामपंचायत विभाग मंजूर करणे व आयत्या वेळच्या विषयांवर चर्चा करणे आदी सभेत झालेले मंजूर झालेले ठराव वाचून मंजूर करणे आदी विषयांवर सदर चर्चा करण्यात आली. तर सदर सभा ही अध्यक्षा धरतीताई देवरे, सी ओ विशाल नरवाडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महेश पाटील, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, सभापती ज्योतिताई बोरसे, सभापती सोनीताई युवराज कदम, जिल्हा परिषद सदस्य संग्राम पाटील, जिल्हा परिषद सदस्य पोपटराव सोनवणे, जिल्हा परिषद सदस्य ललित वारुडे, जिल्हा परिषद सदस्य संजीवनीताई शिशोदे आदी सदस्यांनी या ठिकाणी आपले विषय मांडले, ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी शिक्षक बदली त्यासह आदी विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळेस जिल्हा परिषद सदस्य संजीवनीताई शिशोदे यांनी जनसुविधा, नागरी सुविधा अंतर्गत झालेल्या जीडीतील विषयांना मंजुरी द्यावी, अन्यथा या संदर्भात मंजुरी न मिळाल्यास, कामांना मंजुरी न मिळाल्यास न्यायालयात दाद मागेल, असा देखील इशारा या ठिकाणी संजीवनी शिशोदे यांनी जिल्हा प्रशासन व अध्यक्षांना दिला आहे.
स्प्रे पंप वर सहा लाख रुपये ताडपत्रीसाठी गेले. ते ताडपत्री आणि स्प्रे इझिली मार्केटमध्ये उपलब्ध आहे. ताडपत्रीचं अनुदान दिलं तरी कुणी घ्यायला येत नाही. तर आपण पंचवीसच्या पंचवीस लाख सौर ऊर्जा इलेक्ट्रिकसाठी दिले, सौर ऊर्जेसाठी, तर ते फार चांगलं होईल, कारण शेतकऱ्यांना आज खूप गरज आहे.
पैसा खर्च होणार.
म्हणूनच तो विचार लक्षात घेता आपण ते नियोजन केलेलं आहे.
केंद्रासाठी दहा लाख मंजूर केलेले आहे. तो ठराव माझ्याकडे उपलब्ध आहे आणि तो ठराव पुढं कुठेही बीबी न होता, कुठे विषय नाही होता, त्याच्यातील कामं नागरिक सुविधातली कामं रद्द झाली, तीर्थक्षेत्राची कमी झाली तर ही कमी करण्यात येऊ नये, कारण आपल्याला तो अधिकार नाही. या जिल्हा जिल्हा परिषदच्या मीटिंगमध्ये हा ठराव करा की माझी जी रद्द झालेली कामं आहेत ही कामं रद्द करण्याचा अधिकार आपल्याला नाही, पण जर ते केल्यास मी न्यायालयात जाऊ शकते. माझी कामं ॲज it is ठेवावी. दुसरी विनंती की या जिल्हा परिषदच्या भारतीय जनता पक्षाच्या सदस्यांनी मला गटनेता पद दिलेला आहे, तर त्या गटनेता पदाला त्याचा मान म्हणून, त्याचा सन्मान म्हणून ही कामं तर रद्द करू नयेतच, पण कृषी सभापतींनाही विनंती करते की आता तरी गटनेत्याला न्याय म्हणून सौर ऊर्जेचे पंप जास्त द्यावे. माझा ठराव रद्द करू नये. मी आपल्या सर्वांची खूप हे हे सन्मान करते, पण माझी कामं रद्द झाल्यास मी न्यायालयात.
काय पाहिजे पैसे नाही. महोदय, सन्माननीय व्यासपीठ, आता नुकताच अनुकंपाच्या नोकर भरतीच्या संदर्भात ज्या आपल्या माध्यमातून ज्या अनुकंपाधारकांना ज्या नोकऱ्या देण्यात आल्या आणि त्या दिल्यानंतर त्यांना खूप मोठा दिलासा मिळाला, त्यांच्या कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. म्हणून मी सन्माननीय अध्यक्ष महोदय असतील, मुख्य कार्यकारी असतील, अधिकारी असतील, उपाध्यक्ष महोदय असतील, सर्व सभापती असतील, सर्व व्यासपीठाचं मी अभिनंदन करतो. आणि त्याच्या त्याच्यामध्ये एक थोडीशी उणीव जाणवली साहेब. एक मराठी विषयाचा शिक्षक आहे, त्यांनी मराठीमध्ये शिक्षण घेतलेले आहे, तो एम ए बी एड आहे, B A B A B Ed आहे साहेब, तो टेट परीक्षा पास झालेला आहे. आणि त्या मराठीवाल्याला आपण उर्दूमध्ये कसं देऊ शकतो?
उर्दू दिलंय,
हो, विषय सांगतो साहेब, लक्षात समजून घ्या, शिक्षण विभागाने पण समजून घ्या. तर हा आणि जीएडीच्या साहेबांनी पण समजून घ्या, सर्वसामान्य प्रशासनाने. तर हा जो आहे तर त्यांना आपण कसं देऊ शकतो? देता येईल साहेब तसं?
उर्दू मध्ये शिक्षण झालेलं आहे. आपण त्याला मराठी मराठी शाळेत झालेला
मराठीमध्ये मराठीमध्ये शिक्षण झालंय, मराठीमध्ये शिक्षण झालंय, त्याला उर्दू शब्द
आम्ही चेक करू, चेक करू.
हो, त्याची तशीच परिस्थिती साहेब येत आहे साहेब सामान्य
उर्दू झाला असेल तर आपण करेक्शन करू.
नाही, असं दिलेलं नाही म्हणे.
प्रशासन.
असं डेटा दिला असेल तर
हो, उर्दू विद्या शिक्षकाने त्याने टी ए डी एड केलेलं आहे, उर्दूमध्ये केलेलं आहे साहेब.
हम्म.
आणि तो उर्दू माध्यमिक शाळा, आपल्या उर्दू जिल्हा परिषद शाळेमध्ये जागा पण आपली रिक्त आहे. तो टीईटी पण पास झालेला आहे आणि तो पास झालेला असताना त्याला त्या ठिकाणी उर्दू शाळेमध्ये त्याची नियुक्ती होणं गरजेचं होतं, पण त्याला आरोग्य सेवक प्राथमिक आरोग्य केंद्राला देण्यात आलेले आहे. आता ही नियुक्ती सुद्धा खूप मोठी चूक झालेली आहे आपल्या प्रशासनाच्या माध्यमातून. साहेब, आपल्याला कदाचित यावर कोणी अंदाज ठेवलं, काय ठेवलं, कशामध्ये ठेवलं हे मला माहित नाही, परंतु हे आपण प्रशासन म्हणजे प्रमुख आहात, कोणाला अन्याय होता कामा नये आणि होऊ देऊ नका साहेब, अशी माझी विनंती आहे. तर त्या संदर्भात मी आपल्याला जे आहे माझ्याकडे जे प्राप्त झालेले त्या विचाराने कुटुंबासह भेट घेण्याचा प्रयत्न केला. उपाध्यक्ष महोदयकडे आले होते, उपाध्यक्ष महोदय नव्हते म्हणून त्यांनी त्यांच्या दालनात बसतो, तर त्यांनी माझ्याकडे दिलेलं ते माणुसकी नात्याने, माणुसकीच्या दृष्टिकोनातून हो त्यांना सुद्धा देखील आपल्यापर्यंत पोहोचवतो मी.
काय पाहिलं आमच्याकडे एक डायरेक्शन झालंय.
या गोष्ट
बोला ना आबा, बोला ना.
मी एक गेल्या बारा तेरा दिवसाची गोष्ट आहे. मी सन्माननीय महिला बालकल्याण सभापतींच्या दालनात बसलेलो होतो. त्यावेळेस संघटना अनुकंपाचे अनुकंपाधारक जे होते ती मंडळी आमच्याकडे आली आणि त्याच्यातले त्याच्यामध्ये दोन ते तीन महिला होत्या आणि त्यांनी सांगितलं तर आम्ही काही दिवसांनी एक्सपायर होणार आहोत आणि म्हणून महिला कल्याण महिला बालकल्याणचे सभापती आणि आम्ही दोघांनी सीओ साहेबांची तातडीने भेट घेतली. त्यांच्या कानावर तो विषय टाकला आणि त्यांनी सांगितलं आमच्याकडे हा ही फाईल पडलेली आहे, याच्या संदर्भात निर्णय आम्ही युद्ध पातळीवर सुरू करतोय. आणि त्यांनी त्या पद्धतीने त्याच्यात नाही एक मिनिट मला बोललो होतं, त्याच्यानंतर तुम्ही बोला, तुम्हाला बोलायचं.
आबा
त्याच्यानंतर मी उपाध्यक्ष महोदयांशी फोनवर बोललो. फोनवर बोलल्यानंतर उपाध्यक्ष महोदयांनी सीओ साहेबांशी बोलले आणि त्यांनी सांगितलं की यांची आम्ही शुक्रवारपर्यंत व्यवस्था करतोय. मध्यंतरी फक्त सीओ साहेब दोन दिवस वैद्यकीय गरजेचं आजारी असल्या कारणाने तेवढे ते दोन दिवस गेले. आपल्या सर्वांच्या पाठपुराव्यामुळे हे काम झालं म्हणून मी ते फक्त मांडलेलं आहे. पुढे तुम्हाला काय म्हणायचं
नाही, काय झालं आबा, सहा महिन्यापासून ते चालू होतं आणि त्याच्यात फक्त म्हणजे आपल्याला पाहिजे त्या गोष्टी मिळत नव्हत्या म्हणून काही अधिकाऱ्यांनी ते होऊ दिलं नाही. काही बिचारे जे अनुकंपात ज्यांची कामं झाली ते आमच्यासारख्या येऊन भेटले, आकडे सांगितले त्यांनी आम्हाला, परंतु ते काय उगाच इथंच त्यांना पुन्हा नोकऱ्या करायच्या आहेत म्हणून ते बोलू शकत नाही. परंतु माझी तर आता विनंती आहे सभागृहाला आणि आपल्यालाही अध्यक्ष साहेब विनंती की खऱ्या अर्थानं या लोकांना तुम्ही रुजू केलं तर त्याच्यात काही भ्रष्टाचार झाला, कोणी अधिकाऱ्यांनी पैसे घेतले नाही घेतले त्याची चौकशी झाली पाहिजे आणि चौकशीसाठी एक समिती नेमली गेली पाहिजे. माझी ही विनंती, ही चर्चा आहे आणि याला लागून दुसरा आमचा पदोन्नतीचा विषय. इथंच अनेक विभागामध्ये काम करणारे अनेक लोक आहेत, त्यांचा पदोन्नतीचा विषय दोन महिन्यापासून आपण त्यांना पदोन्नती देत नाही.
दादांनी तो विषय घेतला साहेब, समिती नेमण्याच्या संदर्भात माझा अनुमोदन करा, समिती नेमून टाका.
काय अडचण काय भाऊ असं म्हणजे
काय असेल सोक्षमोक्ष होऊ द्या आणि नेमून टाका साहेब. या जे असतील ते.
पदोन्नतीला काय उशीर काय साहेब?
मध्ये आपले तीन डेप्युटी सीईओ बदलले गेले मागच्या तीन महिन्यामध्ये. आकल्याण साहेब गेले, नंतर आपल्याला तात्काळ कारभार हा गणेश मोरे साहेबांना द्यावा लागला. गणेश मोरे साहेब नंतर एक रेग्युलर आपल्याला भेटले, आवाळे आवाळे साहेब भेटले आणि आता पुन्हा इलेक्शनच्या जस्ट आचारसंहिता संपली त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपल्याला पुन्हा तिसरे डेप्युटी सीईओ आले. तर आता जे काही विषय असतील, आता फुल फ्लेज आपल्याला फुल टाइम डेप्युटी सीईओ भेटलेले आहेत ना, त्याच्यामुळं मला जर विभाग वाईज कळालं, आम्ही आढावा घेतो ते मला माहिती आहे की शिक्षण विभागामध्ये पदोन्नतीचे विषय राहिलेले आहेत आणि अं, महिला ओ एस ओ एस ओचे राहिलेले आहेत ना, ते सगळं माझ्याकडं जे जे सव- जे जे सदस्य महोदय येतात किंवा अध्यक्ष अध्यक्ष मॅडम बोलतात त्यांना मी अपडेट केलेलं आहे.
हो.
सदा सभागृहाला मी करू इच्छितो की आता आपल्याला रेग्युलर डेप्युटी सीईओ आलेले आहे आणि त्यांचं पण पहिलं प्रमोशन आहे ॲज अ डेप्युटी सीईओ म्हणून, थोडासा वेळ लागेल, परंतु येणाऱ्या मॅक्झिमम पंधरा दिवसात किंवा किंवा त्याच्यापेक्षा कमी आपल्याकडे जे काही जीएडीचे प्रकरण पेंडिंग आहेत, not only पदोन्नती, ते सगळे मार्गी लागतील.